नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rupali's Food Culture.
पांढरे शुभ्र असे हे लाडू ओळखा बघू कशाचे आहेत. तसं नावावरून तुम्हाला कळलंच असेल, परंतु हे कुठले दराबा लड्डू नाही आहे, तर हे आहे मलाई लड्डू. आज काय झालं, मला दीड किलो मलाई लड्डूची ऑर्डर आली होती आणि योगायोगाने आमच्या दूधवाले दादांनी म्हशीचे चिकाचे दूध आणून दिले. मग म्हटलं चला याच चिकाच्या दुधापासून मलाई लड्डू बनवूया, कारण या दुधापासून खरवसशिवाय मऊसूत असे माउथ मेल्टिंग लड्डू बनवू शकतात, हेच मला तुम्हाला या रेसिपीतून दाखवायचं आहे. असे हे मलाई लड्डू मिठाईच्या दुकानात खूप महाग विकले जातात आणि अतिशय रिच असे मिठाईचा हा प्रकार आहे आणि आपण घरीच फक्त घरातील दोन तीन साहित्य वापरून हे लड्डू बनवू शकतो आणि चवीला तर काय भन्नाटच आहे. चला पटकन करूया. मलाई लड्डू हे प्युअर दुधापासून बनवले जातात. तर आज आपण हे दुधापासूनच बनवतोय, परंतु हे चिकाचं दूध आहे. चिकाचं दूध म्हणजे म्हैस किंवा गाय व्याल्यानंतर एक तीन ते चार दिवसातलं जे दूध असतं ते अतिशय चिकाचं आणि अतिशय दाटसर आणि खूप असं फॅटयुक्त हे दूध असतं. तर आता हे दूध मी इथे दीड लिटर घेतलेलं आहे. तर आता हे एका केक टीनमध्ये मी ओतून घेत आहे. तर बघा या पिशवीला बघा आतमध्ये खूप सारे असे फॅट्स जमा झालेले आहे आणि हे दूध अतिशय पौष्टिक असतं. तर आता हे दूध आपण एका केक टीनमध्ये काढून घेतलं आहे. तर आता गॅसवर मी एक कढई ठेवली आहे, त्यावर एक रिंग ठेवली आहे आणि पाणी असं उकळायला ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपण हा डब्बा घालून घेऊ. तर आता हे चिकाचं दूध आहे त्यामुळे आपल्याला याला फाडून घ्यायचं आहे. तर आपण जर याऐवजी साधं दूध घेतलं तर त्याला दूध उकळून घ्यायचं आणि नंतर आपल्याला ती फाडण्याची क्रिया कृत्रिम पद्धतीने करावी लागते, परंतु हे चिकाचं दूध आहे त्यामुळे हे आपसुकच फाटलं जातं. तर बघा एक साधारण दहा मिनटं मी याला झाकण लावून छान असं वाफवून घेतलं आहे आणि बघा चमचा घालून बघितलं आहे, अजिबात चमच्याला लागलेलं नाही, म्हणजे हे दूध छान असं शिजलं गेलं आहे आणि मस्त असं घट्ट असं याचा गोळा तयार झाला आहे. तर बघा अगदी छान असा घट्ट असा आपला याचा गोळा तयार झाला आहे. तर आता अशा पद्धतीनं याचे आपल्याला हे खडे काढून घ्यायचे आणि आपल्याला किसणीच्या साहाय्याने हे किसून घ्यायचे आहे. तर आपण हवं तर याला हातानेच असं कुस्करून घेऊ शकता, परंतु अशा पद्धतीने किसणीने किसून घेतलं तर ते छान असं एकजीव आणि मऊसूत असं आपलं हे चिकाचं दूध तयार होतं. तर बघा अशा पद्धतीने आता सगळं जे दूध आहे किंवा दुधाचे जे खडे आहेत ते आपण किसून घेतले. आता एक कढई घेतली आहे आणि आता हा जो आपण किस पाडून घेतला तर हा मोजून घेऊया. तर साधारण तीन वाटी असं फुल भरून आणि थोडंसं काहीतरी वरती असं हे आपलं इथे चिकाचा किस तयार झालेला आहे. तर आता हो हा आपण कढईत घालून घेऊ. तर आता शक्यतोवर इथे कढई वापरताना आपण नॉनस्टिकची कढई वापरायची. तर आता यामध्ये आपण साखर घालूया. तर आता इथे मी दोन वाटी साखर घातली, म्हणजे तीन वाटी चिकासाठी दोन वाटी साखर घातली. तर साखरेचं प्रमाण थोडंफार कमी अधिक करता येऊ शकतं. तर आता हे सर्वप्रथम मी खालीच या कढईमध्ये ही साखर छान अशी मिक्स करून घेतली आहे. आता आपण गॅस सुरू केला आहे आणि आता इथे गॅसची फ्लेम लो टू मीडियम आहे आणि आता हे आपल्याला सगळं छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर आता हे इथे फार पेशन्सचं काम आहे, तर आपल्याला सतत हलवायचं आहे आणि ही साखर या चिकामध्ये छान अशी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. आता जशी जशी साखर यामध्ये मेल्ट होते तसं तसं आपलं मिश्रण पातळ व्हायला सुरुवात होते आणि पातळ मिश्रण झालं की थोडंसं आटायला आणखी वेळ जातो, म्हणून मध्ये मध्ये ही जागा सोडायची नाही आणि सततही हलवायची गरज नाही, परंतु मध्ये मध्ये असं आपण याच्यामध्ये चमचा फिरवत राहायचा. तर बघा हळूहळू यामधलं पाण्याचा अंश कमी होतो आणि आपलं हे मिश्रण असं दाटसर व्हायला लागतं. तर आता यामध्ये फ्लेवरसाठी मी वेलची पूड घालून घेतली. तर एक साधारण पाव चमचा अशी वेलची पूड घातली. आपण इथे याऐवजी रोज इसेन्स पण घालू शकता किंवा व्हॅनिला इसेन्ससुद्धा घालू शकता किंवा स्ट्रॉबेरी इसेन्ससुद्धा घालू शकता. तर आता आपल्याला हे मिश्रण यामधलं पूर्णपणे पाणी आटेपर्यंत आपल्याला हे छान असं सतत हलवत कोरडं करून घ्यायचं आहे. तर हे चिकाचं दूध असल्यामुळे हे जसं जसं यातलं पाण्याचा अंश आटतो तसं तसं हे दाणेदार बनायला सुरुवात होतं. तर आता बघा यातलं पाणी पूर्णपणे आटलं आहे. आता अगदी मिश्रण असं सुटसुटीत झालं आहे आणि आता यामध्ये पाण्याचा अंश कमी झालेला आहे, म्हणजे अजिबातच नाही असंही म्हणायला हरकत नाही. तर आता गॅस बंद केला आहे आणि आता हे मिश्रण आपण म्हणजे कढई खाली उतरून घेतली आणि थंड करून घेतली. तर बघा थंड झाल्यानंतर हे मस्त छान असं दाणेदार झालं आहे, अगदी एक एक दाणा असा सुटा सुटा झाला आहे, परंतु याचे आपल्याला लाडू वळता येत नाही. तर आता आपण काय करणार आहोत, एक मिक्सरचं भांडं घेऊया आणि आता यामध्ये हे मिश्रण थोडं थोडं घालूया आणि याला बस अगदी एक दोन ते तीन सेकंद याला फक्त ब्लेंड करून घेऊ. किंवा पोटॅटो मॅशर जर आपल्याकडे असेल तर त्यानेसुद्धा आपण एका ताटामध्ये हे मिश्रण घेऊन मॅश करू शकता. परंतु बघा मिक्सरवर अजिबात वेळ लागत नाही, बस फक्त एक चार ते पाच सेकंदात आपलं हे मिश्रण छान असं ब्लेंड होतं. आता बघा किती सॉफ्ट असं आपलं हे मिश्रण तयार झालं आहे. तर आता मी त्याच कढईमध्ये हे सगळं मिश्रण काढून घेते.
तर आता याच पद्धतीने मी दुसऱ्या बॅचमध्ये सुद्धा हे मिश्रण छान असं ब्लेंड करून घेतलं आहे. तर आता त्याच कढईमध्ये परत मी आता हे सगळं मिश्रण काढून घेते. तर अतिशय मऊसूत असं हे मिश्रण आपलं तयार होतं आणि हे चिकाचं दूध मस्त असं फॅटयुक्त असतं, त्यामुळे याला नैसर्गिकच तूप सुटतं. तर बघा आता छान असं आपलं लाडूसाठी हे मिश्रण तयार झालं आहे. तर आता हवं तर आपण यामध्ये खोबरा किस घालू शकता किंवा नाही घातला तरीसुद्धा आपण अशा पद्धतीचे लाडू तयार करू शकता. परंतु मला खोबरा किस घातलेले हे लाडू खूप जास्त आवडतात, म्हणून मी यामध्ये एक वाटी असं डेसिकेटेड कोकोनट म्हणजे बारीक असं खोबरा किस मी यामध्ये घातला आहे. आणि आता आपण हाताच्या साहाय्याने हे छान असं एकजीव करून घेऊ. तर आता हे मलाई लड्डू आहे, यामध्ये खोबरा किस घालणे पूर्णपणे ऐच्छिक आहे, नाही घातलं तरीसुद्धा खूप छान असे लाडू तयार होतात. परंतु मी खोबरा किस घातला आहे, मला जास्त याची चव आवडते, आपण घालू शकता किंवा स्किपसुद्धा करू शकता. तर आता आपण याचे लाडू तयार करून घेऊ. बघा अगदी हातावर सहज वळला जातो आणि आता बघा आपण तुपाचा वापरसुद्धा केला नाही का आणि याच्यामधूनच तूप हलकंसं असं रिलीज होतं आहे आणि अतिशय मऊसूत असे हे लाडू की अगदी वयस्कर माणसंसुद्धा खाऊ शकतील, अगदी ओठाने खावे इतके माउथ मेल्टिंग असे हे लाडू तयार होतात. तर बघा थोडंसं याला डेकोरेशनसाठी आपण पिस्ता वापरू शकता किंवा मी इथे पंपकिन सीड वापरले. तर अतिशय आकर्षक पांढरे शुभ्र आणि अगदी तितकेच मऊसूत असे हे आपले malai laddu तयार झाले आहे. तर बघा काय सुरेख दिसतात आणि अगदी कमी वेळात आपण तयार केले आणि मोजकेच घरातील साहित्य वापरले आणि असे हे लड्डू मिठाईच्या दुकानामध्ये अतिशय रिच मिठाई म्हणून ओळखले जातात आणि शिवाय खूप महाग विकले जातात. परंतु आपण घरच्या साहित्यात अगदी कमी वेळात हे लड्डू आपण तयार केले आहे. तर आता मला ऑर्डर होती त्यामुळे आता मी हे दीड किलोच्या पॅकिंगमध्ये असे पॅक करत आहे. तर आपण असे घरच्यासाठी आता असं कच्चं म्हशीचं दूध जर आपल्याला मिळत असेल तर अशा पद्धतीने आपण खरवस न बनवता असे malai laddu नक्की करून बघा. चिकाचे दूध नसेल तर साध्या दुधापासून सुद्धा सेम याच पद्धतीने हे लाडू तयार केले जाऊ शकतात. फक्त तिथे आपल्याला व्हिनेगर किंवा लिंबाचा रस वापरून दूध फाडावे लागेल आणि अशाच पद्धतीने आपल्याला हे दुधातील पाण्याचा अंश काढून अशा पद्धतीने हे लाडू तयार करता येतील. तर आजची ही रेसिपी आपल्याला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल प्रथमच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. तर लवकरच भेटू अशा छानशा आणि युनिक टेस्टी रेसिपीसोबत. तोपर्यंत खुश रहा. धन्यवाद.